Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers. चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण भरड नाका, चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण मच्छी मार्केट, चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण बाजार, चालत फक्त आठ मिनिटांच्या अंतरावर मालवण जेटी धक्का बंदर, चालत फक्त दहा मिनिटांच्या अंतरावर मालवण बसस्थानक. Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस. करूळ घाटासहित तळेरे गगनबावडा महामार्गाच्या निकृष्ट कामावरून ठाकरे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संदेश पारकर, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणच्या अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरलंय. या अधिकाऱ्यांवर प्रश्नांची सरबत्ती करून त्यांना कोंडीत पकडलंय. नेमका काय प्रकार झालाय पाहुयात.
लेटर दिया हुआ
क्या कौन सा लेटर दिखाओ, क्या लेटर दिया है? काय साहेब, काय ऍक्शन घेतली कॉन्ट्रॅक्टरवर तुम्ही?
पत्र दिलेलं आहे त्यांना.
काय तो काय नको काय सिंधुदुर्गला जावई आहे काय तो?
कुमावत साहेब, मला एक सांगा, मला मला एक सांगा, जी निविदा तुम्ही केली बरोबर, त्या निविदामध्ये जे आयटम आहे त्या आयटम प्रमाणे काम झालं पाहिजे.
हम्म.
जो कुठं भराव पाहिजे, कुठं ब्रिज पाहिजे, कुठं रिटर्निंग वॉल पाहिजे, मग ते त्याच्यामध्ये आहे का?
हम्म. आता त्यांना जे कॉन्ट्रॅक्ट दिलेलं असतं तो डिझाईन त्याचा पार्ट असतो, पण त्यांचं त्याचा प्रूफ कन्सल्ट
हा.
नाही नाही साहेब, ते ते डिपार्टमेंट प्रूफ करत नाही.
त्याचं प्रूफ पण करून घ्यायचं असतं आणि त्याच्यानंतर डिपार्टमेंटच्या वतीने आपण इन्व्हेस्टिगेशन करतो.
डिपार्टमेंट असं कसं साहेब?
नाही, नाही, म्हणजे समजा साहेब, साहेब आता डेप्युटी
डिपार्टमेंटच्या वतीने
डिपार्टमेंटच्या वतीने
इंजिनियर, कार्यकारी अभियंता हे कुठे आहेत अधिकारी?
काय पडलं नाही.
यांचा रोलच काय नाही एवढ्या मोठ्या कामात.
जोपर्यंत हे प्रोसेस व्यवस्थित झालं
एकशे दहा कोटीच्या कामात तुमचा अधिकारी नॅशनल हायवेचे अधिकारी म्हणून
साहेब साहेब ती थर्ड पार्टी आहे, तुम्हाला विचारणार ना लोक.
त्यांच्यावर ती जबाबदारी दिलेली आहे नेमलेलं पूर्ण त्याच्यात
रोलच काय नाही. नाही, मग आता ह्याला जबाबदार कोण एवढं मला सांगा.
मी सांगतो
नॅशनल हायवे डिपार्टमेंट जबाबदार, कॉन्ट्रॅक्टर जबाबदार की कन्सल्टन्सी जबाबदार?
कन्सल्टन्सी.
आम्हाला एक प्रश्नाचं उत्तर द्या.
ॲज पर
नाही नाही आपण साहेब आता कुमावत साहेब एक काम करूया, जबाबदारी फिक्स करूया.
काय काय क्या क्या एक्शन लिया है बताइए आप, क्या एक्शन लिया है?
या कामामध्ये या कामामध्ये जे झालेलं काम आहे याची इसके कंसल्टेंसी आप एक देखो, हमें अभी एक ये जो जिम्मेदारी है, जो खराब काम हुआ है इसका जिम्मेदार कौन है, ये आज इधर फिक्स करने का है.
क्या एक्शन? एक कॉन्ट्रॅक्ट पाहिजे ते उद्या थर्ड पार्टी ऑडिट करा, ओके ना? रिपेअरिंग नहीं है क्या?
रिपेयरिंग करने के, अरे काम तो नया है, काम को क्या बीस साल हुआ है रिपेयरिंग करने के लिए?
नया है ना काम.
काम तो नया है, नए काम में तो अच्छा ही काम होना चाहिए, हमको रिपेयर नहीं चाहिए.
हमको रिपेयर है ही नहीं चाहिए.
निकालने के लिए बोले इनको.
जो खराब काम हुआ है उसकी जिम्मेदारी कौन ले रहा है?
इसका सिंगल सिंगल वर्ड में आंसर दे दो.
कंसल्टेंसी आप ले रहे हो, डिपार्टमेंट ले रहा है कि ठेकेदार ले रहा है?
कॉन्ट्रैक्टर इसको जिम्मेदार है, आप कंसल्टेंसी जिम्मेदार है क्या डिजाइन सबमिट करने वाले जिम्मेदार है इसके लिए?
टेंडर हुआ, टेंडर के होने के बाद कॉन्ट्रैक्टर ने काम शुरुआत करना है. जो काम शुरुआत करते वक्त कैसे कैसे उसमें क्या क्या आइटम है, क्या क्या काम करना है, एक तो आप कंसल्टेंसी ने बताना होगा, ये जो डिपार्टमेंट के लोग हैं उन्होंने उसके ऊपर देखना होगा कैसे चल रहा है और उसके बाद वो काम को फाइनल करना होगा. तो इसमें ये हुआ है क्या?
सर, इसमें तो कॉन्ट्रैक्टर को कॉन्ट्रैक्ट मिलने के बाद में वो भी डिज़ाइन अप्रूव कराते हैं. वो उनका डिज़ाइन कंसल्टेंट होता है, वो अलग होता है. वो डिज़ाइन अप्रूव होके हमारे पास आती है.
नहीं नहीं, अभी सब लोग अगर जिम्मेदारी से भाग रहे हो, ये कह रहे कि हमारे पास हमारे कोई जिम्मेदारी नहीं, हमारे पास अफसर्स नहीं है, अधिकारी नहीं है, जेई नहीं है, इंजीनियर्स नहीं है. आप बोल रहे हैं कि बाद में हम बाद में आए, हमको ये मालूम ही नहीं. तो कौन से कैसे कॉन्ट्रैक्टर ने काम किया?
ये भी दिया हुआ है.
ऐसे नहीं चलेगा. लेकिन ये जनता का पैसा है और लोग लोग यहाँ पे पैसे जो जो है उसकी लूट नहीं होनी चाहिए. ये तो सब लूट हो रही है. आप कंसल्टेंसी नहीं देख रहे, ठेकेदार कुछ भी काम कर रहा है और डिपार्टमेंट जिम्मेदारी नहीं ले रहा है.
आपका क्या होल्ड है कॉन्ट्रैक्टर के ऊपर?
अगर कोई कल कोई बड़ा एक्सीडेंट हो जाए, इसमें कोई लोग मरे, कौन जिम्मेदार इसको?
आपका क्या होल्ड है?
और एक तरफ नहीं हुआ है, एक ही काम नहीं हुआ है, ऊपर भी गिरा है, इधर भी गिरा है,
सब सब उधर सब हाथ में
और ये
सभी जगह वो अपना अपने जैसा काम कर रहा है कॉन्ट्रैक्टर.
पूरे पूरे महाराष्ट्र में सुशांत, पूरे महाराष्ट्र में ऐसा काम है जिसको बंद करके छह महीना ये घाट बंद है और उसको पूरा पूरा स्वायत्तता दी है,
हाँ,
घाट बंद है ना छह महीने.
स्वतंत्रता दी है कि आप काम करो, फिर भी काम नहीं हुआ. जो भी हुआ है ऐसा काम हुआ है. ये क्या बात हुई?
और काम भी पूरा करना है. छह महीने बंद रहता है का कोई रास्ता?
नहीं, आप लोगों की जान ले,
नॅशनल हायवे सहा महिने बंद ठेवताय तुम्ही, काय फरक
ये नेशनल हाईवे है, अभी
लोगों
पडतो?
नेशनल हाईवे है ना बाळा साहेब,
चुतिया बनवता लोकांना,
की जान जाने की आप राह देख रहे हो क्या?
नॅशनल हायवे है.
बंद ठेवू शकत नाही.
कुछ यहाँ पर हादसा हो जाए, लोगों की जान चली जाए, इसके ये आप चाहते हैं क्या? फिर जो कॉन्ट्रैक्टर काम कर रहा है तो आपकी भी जिम्मेदारी है, सार्वजनिक बांधकाम विभाग की जिम्मेदारी है, कंसल्टेंसी
नहीं अभी क्या
कॉन्ट्रॅक्टर
की जिम्मेदारी है.
करेंगे बोलो? ये नहीं तो अभी अभी क्या अभी एक काम बंद करो, काम करने का ही नहीं.
काम नाही चालू करणार.
हो साहेब, हे कन्सल्टंट तुम्हाला तुमच्या त्यांच्याकडे काय अधिकार नाही. तुम्ही काय ऍक्शन घेणार ते सांगा आम्हाला. हे
डिपार्टमेंट आहे ना,
आणि साहेब आता आतापर्यंत साहेब कुमावत साहेब याच्यावर किती पैसे खर्च झाले?
काय हे तुम्ही तुम्ही काय घेणार ते सांगा. हे तुम्ही काय ऍक्शन घेणार सांगा. नॅशनल हायवेने काय जबाबदारी घ्यायची सांगा.
याच्यावर आता किती पैसे खर्च झाले?
हे काय कन्सल्टंट जबाबदारी घेणार थर्ड पार्टी?
दोनशे एकोणपन्नास कोटीचं काम, एक कोटी दहा लाखाला काम तुम्ही दिलं.
डिपार्टमेंटला जबाबदार धरलं पाहिजे.
एक कोटी दहा लाख मध्ये आतापर्यंत किती पैसे खर्च केले तुम्ही? किती रुपये काढले? कॉन्ट्रॅक्टर तुम्ही आहात ना? तू काय नाव वेल्ला इंजिनियर आहे. किती पैसे खर्च झाले आतापर्यंत? किती पैसे काढले तुम्ही?
हा, किती पैसे किती पैसे किती पैसे मिळ- किती पैसे दिले?
बिलं किती बिलं किती काढली?
पन्नास एकोणपन्नास
पन्नास कोटी काढले.
पन्नास कोटी काढून झाले.
मग साहेब, मग मला सांगा, हे पन्नास कोटी देताना तुम्ही याचं काय नाही त्या ठिकाणी इन्स्पेक्शन केलं का? नाही नाही मग कसले पन्नास कोटी दिले हे असल्या कामाचे?
कस कसले पडले?
आता हे साहेब, हे पावसाळ्यात असं झालं.
काय नाही, शिवनिवार हे अजिबात
अहो,
अहो, तीस
ऐकत नाही.
काय म्हणजे ही काय
टक्के पण काम झालं नाही
शिवनिवारच्या
मे- हे काय साहेब,
भाई.
अंगात मस्ती आहे.
तो काय जावई आहे काय सिंधुदुर्गचा? तुम्ही काय काय त्याच्यासाठी तुम्ही रस्ता बंद करताय, तुम्ही
साहेब, एकशे दहा कोटीतली
डिपार्टमेंट आणि यांचंही चालू आहे, शिवनिवारचं आणि ह्या कॉन्ट्रॅक्टरांचं.
पैसे देताय, तरी कामं इथे होत नाही.
मग साहेब एकशे दहा कोटीमध्ये तो बिलो गेलाय चाळीस टक्के काहीतरी.
त्याचं कॉन्ट्रॅक्ट सगळं फेल दिलं आहे सगळं.
एकशे दहा मधले आपण पन्नास कोटी दिले, निम्मे पैसे दिले.
कोटी दिले.
मग पण काम नाही त्याच्यामध्ये, कामाचा दर्जा खर्चा हुआ है, ऐसा बिल किसने दिया?
तीस टक्के पण काम नाही झालं अजून.
अ, अभी अभी सर फोर आर ए हो गए हैं इनके रनिंग बिल.
मेजरमेंट किसने लिया? वो किसने दिए? वही बोले पचास कोटी रुपए जो खर्चा
किसने दिया?
हम
हुआ वो आप किसने दिया, किसके सहमति से हुआ?
हमने अभी
एमबी किसने निकाला उसका?
एमबी किसने निकाला? आपने निकाला?
तीन नंबर बिल.
सच शॉर्टकट में आंसर दे दो, ये ऐसा घुमा फिरा के बात मत करो, सीधा बोलो किसने दिया पैसा, इसका जिम्मेदार कौन?
किसने निकाला आपने? किसने दिया?
नहीं तो आपको ये पैसा देना पड़ेगा गवर्नमेंट को वापस. किसने दिया? आपके साइन से ही गया ना, आपके रिपोर्ट से ही गया ना?
फिर
आपने विजिट क्यों किया था क्या?
हाँ, मैं मैं यहीं रहता हूँ सर.
कैसे तो ये विजिट किया था?
ये अभी बारिश के बाद में ये हुआ है.
अरे हम हमारे यहाँ बारिश सालों से होती है, अरे बारिश हमारे यहाँ नहीं नहीं है,
बारिश चालू होती है.
सबसे ज्यादा इधर ही बारिश होती
उसी उसी के
इधर ही बारिश होती है.
है, वो मालूम नहीं क्या?
बारिश के हमको मत बताओ, वो बारिश को पकड़ के ही ये काम करना चाहिए था, सुधारने का नहीं है, हमको नया काम चाहिए.
उसी के वजह से उसी उसी के तरह से डिजाइन बना बनाना चाहिए इतना.
ये काम क्या इसको बीस साल नहीं हुए,
सुधारने का नाही.
सर
ये नया काम ऐसी स्थिति में अगर होता है तो
तीन अंदर
ये सर ये निकालेंगे ना इसको हम.
ये क्या क्वालिटी क्या है इसमें?
नाही, हे हे तो आहे.
ये नहीं निकालना, ये भी निकालना
यही काम
ऐसा कितना
चाहिए, ये कंक्रीट
करोगे क्या?
निकालेंगे?
निकालना चाहिए.
ये यही काम करोगे क्या?
ऐसा कितना निकालेंगे आप?
निकालने
डालोगे निकालोगे यही काम करोगे?
ये ये हुआ और आगे ऊपर हुआ, उसकी जिम्मेदारी कौन ले रहा है?
और छह महीना रास्ता बंद रहेगा और और छह महीने रास्ता बंद रहेगा. ये कितना महिना रस्ता बंद?
हे
हो साहेब, रस्ता किती दिवस थांबणार थांबवणार तुम्ही?
कुमावत साहेब, याच्यामध्ये जी जबाबदारी घ्यायची आहे डिपार्टमेंटने ती घेताना काही दिसली दिसत नाही आणि हे तुमचं सगळ्यांचं संगनमत आहे आणि म्हणूनच हे त्या ठिकाणी पैसे मिळाले, नाही तर मिळाले नसते.
संगनमत आहे तिघांचे, त्यामुळे ही परिस्थिती झाली.
पण किती
अरे काय पत्रव्यवहार केला ते दाखवा तरी आम्हाला.
हे आता आपण पत्र दाखवलं.
काय हे काय हे काय पत्रव्यवहार, हे काय पत्रव्यवहार करणार साहेब?
जिल्हाधिकाऱ्यांना, भाई,
डिपार्टमेंटने केलं पाहिजे पत्रव्यवहार.
नाही, ह्याच्यावरती आमचंही पत्र गेलेलं आहे,
हे काय उपयोग नाही याचा.
जिल्हाधिकाऱ्यांना सगळं जिल्हाधिकारी याच्यामध्ये आहे.
हे तुम्ही थर्ड पार्टी नेमली आहे, याचा काय उपयोग नाही.
आमचंही पत्र गेलेलं आहे, आपलं पण आहे, आमचंही पत्र गेलं याच्यावर.
यांचा काय उपयोग आहे त्याचा?
मला एक सांगा, असा कुठला इतिहासात रस्ता बंद ठेवून काम हे पहिलंच आहे.
पहिलं हा, काम चालू आहे असं पहिलंच आहे काम ना.
याच्यावर साहेब हा महत्वाचा पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा घाट आहे.
जनतेला किती त्रास झाला माहिती आहे का?
याच्यावर व्यापारी अवलंबून आहेत, सिलिकावाले अवलंबून आहेत, ऊस शेतकरी अवलंबून आहे, पर्यटन अवलंबून आहे, सगळे लोक अवलंबून आहेत.
सगळ्यात जास्त त्रास. मग व्यापारी वर्ग सगळा कुठे आलाय.
लोकांना दंड बसतोय.
आणि सहा सहा महिने साहेब लोक गप्प बसली, लोकांचं सहकार्य म्हणून त्या ठिकाणी हे चालू आहे.
तीन महिन्यापर्यंत ठीक आहे.
चालू आहे.
पण सहकार्य करून जर असं काम करत असाल तर ते चुकीचं आहे.
हो, तुम्ही रस्ता कशासाठी बंद ठेवला? हे कसंही काम करून दे म्हणून बंद ठेवलाय रस्ता. रस्ता पूर्ण बंद म्हणजे काय, कोणी बघू नये.
हा, लोकांचं लक्ष असतो ना.
रस्ता असाच बंद राहिला की कोण बघणार आहे कॉन्ट्रॅक्टर काय करतोय ते?
ते पत्रकार स्वतः गेले म्हणून त्याशी समजलं नाही तर माहिती नव्हतं कोणाला.
नाही तर कसा बघणार कोण? यांनी बंद ठेवला, कॉन्ट्रॅक्टरसाठी बंद ठेवलाय.
एसटीला पा, पाँच रुपए एसटी को लगता है, उसको अभी पचास
कसंही काम करून दे, जाऊन द्यायला.
रुपये देना पड़ता है इस गांव वाले को, रोज पचास रुपए देना पड़ता है एक
एसटीच्या खर्चाना
आणि साहेब हा घाट
आदमी को.
जेब कट रही है लोगों की.
हा घाट वापरत नसल्यामुळे लोकांना पर्यायी घाटानं जावं लागतं.
होंडा घाट, राधानगरी,
जे डिझेल एक हजार रुपयामध्ये प्रवास होतो त्यांना दोन हजार रुपये द्यावे लागतात.
द्यावे लागतात.
ही वस्तुस्थिती आहे साहेब.
मग
हे नुकसान आहे ना शेवटी.
लोक भुईबावडे घाटात चालले, लोक राधानगरी घाटात चालले आणि सहा महिने झाले बंद होऊन हा रस्ता होत नाही.
तीन चार पट पैसे.
अजून सहा महिने होणार नाही. आणि आम्ही तर असला आता हे बोगस काम तर करायलाच देणार नाही.
नाही नाही होणार नाही.
कशाला द्यायचं?
आणि तुम्ही तुम्ही सांगा साहेब, ह्या आठ दिवसात रस्ता आधी ओपन झाला पाहिजे, नाही तर जिल्हाधिकाऱ्यावरती आपण जाऊया, मोर्चा काढूया आपण.
मोर्चा काढूया जिल्हाधिकाऱ्यांकडे. हो बरोबर,
नाही
नाही तर सांगा तुम्ही आठ दिवसात रस्ता चालू करा, नाही तर
नाही नाही, संगनमत आहे सगळ्यांचं.
तुम्हाला एवढं सहकार्य करून ही क्वालिटी तुम्ही देताय कामाची.
मोर्चा काढणार आम्ही.
नाही नाही साहेब, आता मी काय म्हणतो, याला पेनल्टी काय?
नाही नाही,
पेनल्टी प्रपोज केलेली आहे.
म्हणजे लोकांना त्रास झालाय, सहा महिने रस्ता बंद आहे, लोकांना मिळाली पेनल्टी.
हो.
अधिकारी म्हणून, कॉन्ट्रॅक्टर म्हणून किंवा कन्सल्टंट तुम्हाला पेनल्टी काय?
तर आता जो आपण पत्रव्यवहार केलेला आहे त्याच्यावरती नक्कीच काहीतरी डिसिजन होईल आणि त्या लोकांना रिकन्स्ट्रक्शन म्हणा किंवा त्याची काय आर्थिक पेनल्टी असेल ती प्रपोज केली आहे.
साहेब काय हे साहेब नवीन नाही हो. कणकवलीवरनं जाणारा नॅशनल हायवे इतके पत्रव्यवहार झाले, ती पुलं पडायला आली, काय झालेलं नाही त्याचं.
काय त्याला काय होत नाही, काय होणार आहे त्याच्यात?
ते काय हो तुमच्या पत्राने फक्त काय दिवस जाणार त्याच्यामध्ये. माझं म्हणणं की आम्हाला आज असा निर्णय द्या की आम्ही त्या ठिकाणी आज पन्नास कोटीचा दंड केला कॉन्ट्रॅक्टरवर, चार पाच अधिकारी सस्पेंड केले, कन्सल्टीला परत कुठे महाराष्ट्रात कन्सल्टी म्हणून घेणार नाही, अशा पद्धतीचं काहीतरी करा.
ब्लॅकलिस्ट ब्लॅकलिस्ट मध्ये टाका ना, ब्लॅकलिस्ट मध्ये टाकून द्या.
क्वालिटी कंट्रोल मार्फत चौकशी करा. काय बुवा, आम्ही आम्ही काय याच्यात ते तज्ञ नाही, पण जे दिसते ते तुम्हाला आम्ही सांगायला आलो.
तुमचे नाही, बरोबर.
नाही नाही म्हणजे आम्ही काय याच्यात कुठली पदवी घेतलेली नाही, आम्ही काय, पण जे वास ज्या वास्तव आहे ते तुम्हाला दाखवलं आलं.
जनतेच्या जीवाशी
दिसतंय ना.
तर माझं म्हणणं आहे साहेब, याला कोणतरी जबाबदार आहे, त्याला जबाबदारी ती फिक्स करा.
चाललंय, जनतेच्या जीवाशी.
कलेक्टर असते तर कलेक्टर जबाबदार, अधिकारी असते तर अधिकारी जबाबदार, कन्सल्टन्सी असेल तर कन्सल्टन्सी, कॉन्ट्रॅक्टर असेल तर कॉन्ट्रॅक्टर.
हो, तुम्हाला जिल्हाधिकाऱ्यांनी ह्या बंद ठेवायचा अधिकार दिलाय, पत्र दिलंय बंद ठेवायचं म्हणून. जिल्हाधिकाऱ्यांनी पत्र दिलंय काय?
पण त्यांनी ते व्हिजिट केलेली होती.
त्यांनी तीन महिन्याचं होतं,
नाही नाही, पत्र दिलंय का? कशाच्या जीवावर तुम्ही बंद ठेवलाय हा रस्ता?
त्यांनी बंद कोणाच्या अधिकारात ठेवलं ते बघा.
कोणाच्या अधिकारात ठेवला बंद हा रस्ता? कोणी केला रस्ता बंद?
याच्यावर कार्य मोर्चा काढूया, काय पर्याय नाही.
जिल्हाधिकाऱ्यांनी लेटर दिलं नाही तुम्हाला? कोणी काय दिलंय ते सांगा तरी.
नाही नाही साहेब, शिवसेनेनं याच्यामध्ये फार मोठी भूमिका घेतलेली होती.
घेतलेली आहे,
पहिलं जे पदयात्रा काढली आम्ही सगळ्या शिवसैनिकांनी, इथल्या जनतेने, एकवीस किलोमीटर आम्ही या रस्त्यासाठी चाललो, चालत चालत फिरलो, इथली परिस्थिती दाखवली, रस्ता
तेव्हा काम सुरू केलं. एकवीस किलोमीटर. होय, करो करोळ ते नाधवडे.
नाधवडे सगळ्या रस्त्याची वस्तुस्थिती दाखवली लोकांना. आणि हा लवकरात लवकर व्हावा म्हणून त्या ठिकाणी घेतलं, तर तुम्ही त्याच्यावर म्हणजे काय सिरियस नाही.
हो, किती नुकसान होतंय लोकांचं हे तुम्हाला माहिती नाही.
आणि त्या व्यापाऱ्यांना उगी चुतिया बनवतात, मिटिंग घेतात ना.
किती नुकसान झालंय आणि हा पूर्णपणे कॉन्ट्रॅक्टरसाठी घाट चाललाय असं झालेलं आहे सगळं,
हो,
दुसरं साहेब तुम्ही सांगा, आता पुलावर नाही गेलो आपण, पुढे जाऊया, पुढे जाऊन त्या दिवशी आलो परत जाऊया.
बाकी काही चाललेलं नाही.
लेअर जमिनीची जी लेवल आहे ना, जमिनीची लेवल त्याच्यावर जवळजवळ दोन फुटाचा असलं पाहिजे, दोन फूट आहे ते पंधरा सेंटीमीटर.
सर्व.
काय रे ते दिगंबर,
जीएसबी कॉन्क्रीट
नाही नाही, तीन तीन पंधरा पंधरा सेंटीमीटर आणि शेवटचा तीस सेंटीमीटर, अशा पद्धतीने तीन टप्पे येतात जमिनीच्या लेवलच्या. कुठं दाखवा साहेब, चला चला दाखवा.
नाही ना, काम पूर्ण
कंसल्टेंसी आप दिखाओ हमें.
क्या सर?
जो रोड का जमीन का लेवल होता है ना, उसके ऊपर रोड की हाइट कितनी होनी चाहिए?
टोटल
दो फुट होनी चाहिए, वो है?
जी हाँ सर, तो टू एट्टी का अ, अपना सर ये है, कंक्रीट है, उसके नीचे अपना डेढ़ सौ का डी एल सी है, फिर डेढ़ सौ का जी एस बी है और
सब जगह नहीं है वो.
नहीं, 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 अभी हम जाएंगे ना, आप है लाए टेप लाए
जी
टेपलाय.
हाँ है
तो चलो निकलेंगे, उधर जाएंगे. ये तो हो गया, अभी इसकी जिम्मेदारी आप ले रहे हो.
जी
ये और वो भी दोनों बाजू.
जी
हाँ, ये जो चलो अभी जो जो दिखता है उसकी जिम्मेदारी.
नाही नाही साहेब, कन्सल्टन्सी वरती तुम्ही ऍक्शन घेतली पाहिजे. हे जर असं होत असेल तर कन्सल्टन्सी कश काय काय कामाची आहे यांची?
यांचं लक्ष कुठे आहे?
यांच्यावर ऍक्शन घ्या तुम्ही यांच्या.
कामावर लक्ष कुठे आहे?
दुसरी तुम्ही ब्लॅक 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 मध्ये टाका, ब्लॅक लिस्ट मध्ये टाका यांना.
आप कितना टका ले रहे हो कंसल्टेंसी में? एक कॉन्ट्रैक्टर से, गवर्नमेंट से कितना पैसा ले रहे हो?
अ, सर वो ये।
अभी पचास कोटी रुपए दिया ना आपने इनको, कितना पैसे आपको मिला कंसल्टेंसी करके?
हा, म्हणजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.